गणेश भक्त बंदिवानांनी तयार केलेल्या पर्यावरणपूरक गणेश मूर्तींची खरेदी करा, eknath_shinde यांचं आवाहन. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अवमान प्रकरणी शिवसेना उबाठाचं जोडे मारो आंदोलन. कुमारी प्रगती लुंबिनी अमोल शिरसाट हिच्या प्रथम जन्मदिनी रंगला सत्यशोधक शाहिरी जलसा कार्यक्रम. आणि आमरण उपोषणाला बसलेल्या बदली सफाई कामगाराला न्याय द्या, समता समाज संघाची प्रशासनाकडे मागणी. dhule जिल्हा कारागृह येथे गणेश मूर्ती विक्रीचे स्टॉल उद्घाटन संपन्न झालं. dhule जिल्हा खुल्या कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या बंदिवानांनी पर्यावरणपूरक शाडू मातीच्या गणेश मूर्ती तयार केल्या असून कारागृहाच्या बाहेरील विक्री केंद्रावर त्या विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. गणेश भक्तांनी या पर्यावरणपूरक शाडूच्या श्री गणेश मूर्तींची खरेदी करून पर्यावरणपूरक ganeshotsav साजरा करावा असं आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा कारागृह अधीक्षक eknath_shinde यांनी केलं आहे. dhule जिल्हा खुले कारागृह येथे श्री गणेश मूर्तींचे प्रदर्शन व विक्री स्टॉलचं उद्घाटन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते संपन्न झालं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा polis अधीक्षक श्रीकांत धिवरे, dhule जिल्हा कारागृह अधीक्षक eknath_shinde, वरिष्ठ तुरुंग अधिकारी विशाल बांदल, उपवरिष्ठ तुरुंगाधिकारी सचिन जिंजुर्डे, शिक्षक मनोहर बदाने, सुभेदार पांडुरंग चौरे, सुभेदार सेंट अँथनी स्कूलचे प्राचार्य फादर विल्सन रॉड्रिक्स आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी पापळकर म्हणाले की अवघ्या काही दिवसांवर गणपतीचं आगमन लक्षात घेता dhule जिल्हा खुल्या कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या बंदिवानांनी कारागृह प्रशासनाच्या सहकार्याने आपल्या हातांनी विविध प्रकारच्या पर्यावरणपूरक शाडू मातीच्या पाचशे सुबक गणेश मूर्ती तयार केल्या आहेत. या गणेश मूर्तींची किंमत अतिशय माफक अशी आहे. मागील वर्षी कारागृहात बंदिवानांनी एकशे एक मूर्ती तयार केल्या होत्या. यावर्षी पाचशे मूर्ती येथील बंदिवानांनी तयार केल्या असून या मूर्ती खरेदीसाठी नागरिकांचा चांगला प्रतिसाद लाभत असून या मूर्ती विक्रीच्या माध्यमातून बंदिवानांना मदत होणार आहे. तसेच नागरिकांनाही या सुबक अशा गणेश मूर्ती अत्यंत वाजवी दरात उपलब्ध आहेत. त्यामुळे dhule जिल्ह्यातील गणेश भक्तांनी तसेच नागरिकांनी येथील पर्यावरणपूरक अशा शाडू मातीच्या मूर्तींची खरेदी करून आपल्या घरात या मूर्त्यांची स्थापना करावी असं आवाहन जिल्हा कारागृह अधीक्षक eknath_shinde यांनीही केलं आहे. या विक्री केंद्रावर लालबाग गणेश मूर्ती, गरुड गणेश मूर्ती, दगडूशेठ गणेश मूर्ती, कमल गणेश मूर्ती, टिटवाळा गणेश मूर्ती, गादी गणेश मूर्ती, बाल गणेश मूर्ती, मोरेश्वर गणेश मूर्ती, गाय गणेश मूर्ती, राजा फर्निचर गणेश मूर्ती, वक्रतुंड गणेश मूर्ती, लड्डू गणेश मूर्ती, आसन गणेश मूर्ती, फेटा गणेश मूर्ती, मूषक वाहन गणेश मूर्ती, लंबोदर गणेश मूर्ती, सुपारी गणेश मूर्ती, श्री गाय, रामअवतार व दगडूशेठ हलवाई गणेशमूर्ती आदी प्रकारच्या गणेशमूर्ती कारागृहात विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या मूर्त्यांची किंमत चारशे एक रुपयांपासून ते पाच हजार शंभर रुपयांपर्यंत आहे. उद्घाटनाच्या वेळीच या मूर्तीच्या खरेदीसाठी कारागृहाच्या विक्री केंद्रावर भाविक मोठ्या संख्येनं गर्दी करून आले होते.
हे dhule जिल्हा कारागृहाच्या अंतर्गत हा प्रकल्प आम्ही सुरू केलेला आहे. यामध्ये आम्ही पाचशे एक गणेश मूर्ती बंद्यांनी तयार केलेल्या आहे. त्या पूर्ण पर्यावरणपूरक आणि शाडू मातीच्या बनवलेल्या आहे. dhule कारागृह कारागृहातील बंद्यांना यामध्ये त्यांच्या कलागुणांना वाव मिळालेला आहे. ते समाजामध्ये गेल्यानंतर ते स्वतः स्वतःचा उद्योग निर्माण करू शकतील इतके स्वयंपूर्ण आम्ही त्यांना तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये शासनाचाही फायदा आहे आणि आमचे जे वरिष्ठ अपर polis महासंचालक आणि माननीय विशेष polis महानिरीक्षक यांनी ह्या प्रकल्पाला आम्हाला खूप साथ दिलेली आहे आणि हा प्रकल्प आम्ही यशस्वी केलेला आहे. यामध्ये पाचशे क- गणेश मूर्ती बनवण्यात आलेल्या असून त्यांचे दर हे अत्यंत माफक आहे आणि dhule जिल्ह्यातील नागरिकांसाठी आम्ही प्रदर्शन आणि विक्री सुरू केलेली आहे आणि त्याचे दर अत्यंत माफक आहे. त्याचप्रमाणे आम्ही इतरही प्रकल्प सुरू करतो आहोत. येत्या काळामध्ये dhule जिल्हा कारागृहाचं जे इतर कारागृहाप्रमाणे चांगले प्रकल्प देण्यात येतील ते प्रकल्प आम्ही आता ह्या जिल्ह्यामध्ये सुरू करतो आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्र राज्याच्या भाजपा व शिंदे सरकारकडून लोकसभेच्या पार्श्वभूमीवर घाईघाईने अनुभव नसलेल्या व्यक्तीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचं काम देऊन loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घाईघाईने कोकणातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. अवघ्या सहा महिन्यात हा पुतळा वाऱ्याच्या वेगामुळे पडला. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शिवप्रेमींमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली. या संदर्भात शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे यांनी राजकोट किल्ल्यावर जाऊन पाहणी केली. या पाहणीच्या वेळी स्थानिक खासदार राणे व त्यांच्या पुत्रांनी प्रचंड गुंडागर्दी करून कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी आदित्य ठाकरे व शिवसैनिकांनी अत्यंत समंजसपणे परिस्थितीवर नियंत्रण ठेवून राज्य सरकारचा त्याच ठिकाणी निषेध केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा महाराष्ट्रात कोसळणं ही जगभरातील पहिलीच घटना आहे. छत्रपतींच्या या स्मारकाच्या उभारणी कामात प्रचंड भ्रष्टाचार झाला. तसेच संबंधित ठेकेदार हा शिंदे व फडणवीस यांचा अत्यंत जवळचा असल्याने त्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्नही करण्यात आला. ही बाब संपूर्ण महाराष्ट्रासाठी खेदजनक असून त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी dhule जिल्हा शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मनोहर टॉकीज या ठिकाणी राज्य सरकारला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी राज्य सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. याप्रसंगी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, किरण जोंधळे, धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, महिला आघाडीच्या हेमा हेमाडे, डॉक्टर जयश्री वानखेडे, नरेंद्र परदेशी, भरत मोरे, युवा सेनेचे हरीश माळी, संदीप सूर्यवंशी, बाबाजी पाटील, महादू गवळी, कैलास मराठे, मनोज शिंदे, कपिल लिंगायत, दिनेश पाटील, दिनेश सूर्यवंशी, निलेश कारंजेकर, छोटू माळी, अक्षय पाटील, योगेश पाटील, पिनू सूर्यवंशी, अरुणा मोरे, कुंदाताई मराठे, गायत्री लगडे, प्रतिभा सोनवणे, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते.
त्याचबरोबर तो नकली मराठा, ते नेपाळी गँग, तो नारायण राणे, त्याचे ते दोन बगल बच्चे, ते कोंबडीचे पिल्ल आदित्य ठाकरेंना त्या ठिकाणी पाहणी करायला गेले असताना विरोध करताय. अरे हे केवळ एकच समाजापुरतं नाही, महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक आणि या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांचं छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे. त्यांची विटंबना झाली तिथं देखील हे राजकारण करता. सगळ्यात वाईट महाराष्ट्रामध्ये जर गोष्ट असेल दुर्दैवी, तर हा पिचकलेला नागपुरी संत्रा या महाराष्ट्राचा गृहमंत्री हा यांना जर कोणी त्रास दिला तर चिंधीचा साफ करून ईडी बीडी शिड्या सगळं लावतात. विरोधकांना तोंड खोलू देत नाही. हा पिचकलेला नागपुरी संत्रा दिल्लीत बसलेले ते रंगबिल्लाची जोडी याच पद्धतीने काम करते. अकरा वर्ष झाले, दुर्दैवाने सांगावं लागतं की यांनी फक्त आपली खुर्ची वाचवण्याकरता प्रयत्न केला, बाकी जनतेला एकशे चाळीस कोटी जनतेला हवालदिल करून ठेवलेलं आहे. यांच्या अकरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये ना हिंदू सुखी आहे ना मुसलमान सुखी आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये हिंदू मुसलमान करता आणि हिंदूंचं ध्रुवीकरण करायचं काम हे रंगाबिल्लाची जोडी करते. आणि त्याचबरोबर त्यांचा बगलबच्चा हा महाराष्ट्राचा नकली माटी खावऱ्या गृहमंत्री फडणवीस याचा आम्ही निषेध करतो. आणि तात्काळ त्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा आणि महाराष्ट्राच्या जनतेला मोकळा श्वास घ्यायला द्यायला पाहिजे. अल्पवयीनवर अल्पवयीन मुलींवर सातत्याने अत्याचार अत्याचार होत आहेत, त्यांच्यावर बलात्कार होत आहेत, तरी देखील ठोस पाऊल उचलत नाही, त्यांच्याकरता विशेष कायद्यांचं प्रावधान करत नाही. पण यांना जे कोणी प्रश्न विचारतात त्या सगळ्या राजकीय विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांना मध्ये घालण्याकरता षडयंत्र करून त्याच्यामध्ये विविध I P C मध्ये प्रावधान करून त्यांना मध्ये ठेवायचं काम करताय. महाराष्ट्राच्या जनतेला माझी कळकळीची विनंती आहे, हे सगळे नालायक आहे, या सापांना या डोम्या नाकांना येणाऱ्या विधानसभेमध्ये ठेचा. अरे यांचा भाजपचा एकही निवडून देऊन देऊ येऊ देऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. सत्यशोधक जन आंदोलनाचे कार्यकर्ते तसेच प्रगती फायनान्शियल सर्व्हिसेसचे संचालक अमोल दिलीप शिरसाट व सौ लुंबिनी अमोल शिरसाट यांची कन्या कुमारी प्रगती हिच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त सत्यशोधक शाहिरी जलसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम dhule शहरातील साक्री रोडवरील हॉटेल सरगम रेजन्सी येथे अत्यंत जल्लोषमय वातावरणात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी डॉक्टर सुमन बलानी, डॉक्टर रोहन शहा, आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, सत्यशोधक डेमोक्रॅटिक पार्टीचे राज्य सचिव कॉम्रेड सिद्धार्थ जगदेव, किरण गायकवाड, दिलीप शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या सर्व आप्तेष्ट आणि मित्रपरिवाराने कुमारी प्रगती हिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सत्यशोधक जन आंदोलन आणि सत्यशोधक विद्यार्थी संघटना, सत्यशोधक महिला आघाडी यांच्या शाहिरी जलसाचा कार्यक्रम पार पडला. कॉम्रेड सिद्धार्थ जगदेव यांच्या डफाच्या साथीनं सचिन बागुल, शरद वेंदे, रोहिणी जगदेव, कामिनी जगदेव, राकेश अहिरे, महेंद्र शिंदे, रश्मी शिंदे, उमा बागुल, सिद्धांत बागुल, संदीप बोरसे, अतुल बैसाने, प्रसिका जगदेव यांनी अनेक जागरगीते सादर केली.
तो हनुनी पाडा ओ प्रसंग तो हनुनी पाडा आणि सुपा एकीचा गाडा रे. जळतोय मराठवाडा, जळतोय मराठवाडा, कसा जळतोय मराठवाडा रे, जळतोय मराठवाडा,
जळतोय मराठवाडा, जळतोय मराठवाडा रे, जळतोय मराठवाडा.
कोणी कांबळे पोची राम, पोट भरे गाळुनी घाम, ओ कोणी कांबळे पोची राम, पोट भरे गाळुनी घाम. गावाचा वैरी ठरला, गावाचा वैरी ठरला, मुखी होते म्हणून जय भीम, मुखी होते म्हणून जय भीम. अडराणी त्यास गाठून दोरीन जाम बांधून, अडराणी त्यास गाठून दोरीन जाम बांधून, आधी हात पाय तोडले. पुढे रे काळ चालला पुढे, चल काळ चालला पुढे, पुढे रे काळ चालला पुढे, चल काळ चालला पुढे, पुढे रे काळ चालला पुढे,
चल काळ चालला पुढे, पुढे रे काळ चालला पुढे.
आपल्या रे घामावरती ही नटली आकाश धरती, आपल्या रे घामावरती ही नटली आकाश धरती. मातीचं सोनं झालं, मातीचं सोनं झालं, तुझ्या माझ्या कष्टामधून,
तुझ्या माझ्या कष्टामधून, तुझ्या माझ्या कष्टामधून.
या महाग फियाट गाड्या, या उंच उंच या माड्या,
या महाग फियाट गाड्या, या उंच उंच या माड्या.
अन तुला कराया बाले, अन मला कराया बाले, किती गिजल्या आपल्या पिढ्या.
भूक रचली रचली गाडीत, भूक रचली रचली गाडीत, तांडा चालला, तांडा चालला, संसार ओढीत, भूक रचली रचली गाडीत, भूक रचली रचली गाडीत, तांडा चालला संसार ओढीत, तांडा चालला संसार ओढीत, भूक रचली रचली गाडीत, भूक रचली रचली गाडीत. भर दुपारी किलकिलणार ऊन,
भर दुपारी किलकिलणार ऊन,
टाकी धरणीला जाळून,
करपून, धार आकाशी किलकारी मारून.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिकेतील बदली सफाई कर्मचारी दिलीप भास्कर अंकुश हे एकवीस आठ दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. महानगरपालिकेतील आयुक्तांकडून कुठलीही दखल घेतली जात नाही म्हणून तीस ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यांची भेट शिष्टमंडळाने घेतली. न्यायालयाने आदेश करूनही कामावर घेतलं जात नाही. याबाबत दिलीप भास्कर अंकुश हे गेल्या काही दिवसांपासून न्याय्य मागणीसाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. उद्या त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर याला सर्व प्रशासनच जबाबदार राहील. उद्या त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर याला सर्वस्वी जबाबदार dhule महापालिकेतील आयुक्त यांना धरण्यात यावं, असं निवेदन समता समाज संघाचे नेते आंबेडकरवादी राज चव्हाण, वंचित बहुजन आघाडी माजी जिल्हाध्यक्ष भैयासाहेब पारेराव, वंचितचे युवक जिल्हाध्यक्ष योगेश जगताप व पदाधिकाऱ्यांसह जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
मी राज चव्हाण, dhule जिल्ह्यामध्ये एक आंबेडकरीवादी म्हणून या जिल्ह्यात काम करतो आहे. dhule महानगरपालिकेच्या सफाई कामगाराच्या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी तथा न्यायदंडाधिकारी यांच्याकडे सफाई कामगाराच्या प्रश्नावर एक निवेदन देण्याकरता आम्ही परिस्थिती, खरी परिस्थिती कलेक्टर साहेबांना माहिती व्हावी यासाठी आम्ही आलो होतो. माझ्या समेत वंचितचे नेते भैयासाहेब पारेराव आहेत, माझे युवा आघाडीचे योगेश जगतापजी आहेत, महानगरपालिकेचे काही कर्मचारी आहेत. तर गेली तीस ते पस्तीस वर्षापासून महानगरपालिकेमध्ये सफाई कामगार म्हणून हे एस सी आणि एस टी समाजातले माणसं काम करतायत. तर तीस ते पस्तीस वर्षापासून सफाई कामगार, बदली कामगार म्हणून काम करत असताना त्यांना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी पंधरा दिवसासाठी कायमस्वरूपी काम दिलं होतं. हाच पंधरा दिवसाचा कामाचा माध्यमातून ते कोर्टात गेले आणि कोर्टाने दयाभाव दाखवून त्यांना जे आहे त्या परिस्थितीमध्ये परमनंट करण्यासाठी कोर्टाने महानगरपालिकेला आदेश दिले. पण हे असे आदेश दिले की महानगरपालिकेचा वकील देखील त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे तो, की आम्ही जी परिस्थिती आहे की तीस दिवसाच्या आत जी काही कोर्टाची अंमलबजावणी आहे ती अंमलबजावणी करण्याकरता शासनाकडे आम्ही पाठपुरावा करून तो अहवाल पाठवणार आहोत. तर पहिली ही जी त्यांची क्रिया आहे जातीवादाची, की त्या ठिकाणी काही कर्मचारी जे आहेत ते जातीवादाच्या भूमिकेने वागतात.
तर त्यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्याला काहीतरी उलटं सुलटं सांगून की या मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार मिळू नये म्हणून पहिले तीस दिवसाच्या आत त्यांनी सरकारकडे या, या, यांची मागणी पाठवली नाही आणि उलट यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात, दिल्ली कोर्टात जाण्यासाठी आयुक्त साहेबांनी आदेश केला. ही सर्व चुकीचं आहे. तेव्हा आमचं म्हणणं आहे की औरंगाबाद हायकोर्टाने जो काही निर्णय दिलेला आहे, जी काय दयाभाव भावने जो निर्णय घेतलेला आहे, तर या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना आणि आयुक्त साहेबांना भेटणार आहोत. यासाठी या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी म्हणून पाच वर्ष पाच महिन्या पाच दिवसापासून एक कर्मचारी त्या ठिकाणी आमरण उपोषण बसला आहे. तर उद्या तर त्याचं बरं वाईट झालं याच्यात सर्व जबाबदारी आयुक्त साहेब राहतील.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.